नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत 40 तालुक्यामधील दुष्काळ जाहीर हेक्टरी मिळणार आहे 22,500 रुपये. कोणते शेतकरी पात्र आहे आणि कोणता जिल्हा आहे, आपण सरळ ह्या व्हिडिओमध्ये एक थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेती हा महाराष्ट्रातील मुख्य व्यवसाय असून राज्यातील अर्थव्यवस्था शेतीवरती अवलंबून आहे. परंतु यंदाच्या हंगामात पावसाचा अभाव आणि कोरड्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. यामुळे शेतकऱ्यांचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशा परिस्थितीमुळे शासनाने 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला आहे. दुष्काळी परिस्थिती महाराष्ट्रात यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला आहे. ज्या भागात पावसाचे प्रमाण कमी राहिले तेथील शेतकऱ्यांना पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या परिस्थितीमुळे शासनाने 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. आपण पाहणार आहोत बाधित तालुक्यातील यादी. शासनाने सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यात एकूण 43 तालुक्यामध्ये ट्रिगल ए 1 आणि 2 लागू केला असे. यामध्ये उल्हासनगर, शिंदखेड, नंदुरबार, मालेगाव, सिन्नर, येवला, बारामती, दौंड, इंदापूर, मुळशी, पुरंदर, शिरूर, बेल्हे, बार्शी, करमाळा, माढा हे माळशिरस, सांगोला, अंबड, बदनापूर, भोकरदन, जालना, मठ्ठा, कडेगाव, खानापूर, मिरज, शिराळा, खंडाळा, वाई, हातगंगे, गडहिंगे, औरंगाबाद, त्याचबरोबर सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, वडवणी, त्याचबरोबर रेणापूर, लोहार, धाराशिव, वाशी, बुलढाणा आणि लेणार या तालुक्यातील समावेश आहे. शासनाने या बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर केली आहे. ट्रिगल ए लागू झालेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 6,800 रुपये, तर दुसरा म्हणजे 2 लागू झालेले आहे. 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 22,500 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या दरम्यान खरीप 2023 हंगामातील दुष्काळाचे मूल्यांकन महामदत प्रणालीद्वारे करण्यात आले आहे. ट्रिगल 2 लागू झालेल्या तालुक्यातील क्षेत्रीय सर्वेक्षणासाठी महाराष्ट्र राज्य सुदृढ संवेदन उपाययोजना केंद्र नागपूर यांच्या वतीने तयार केलेल्या महामदत ॲपवरती करावा लागणार आहे. ॲपचा वापर करावा लागणार आहे. दुष्काळी परिस्थिती शेतकऱ्यांना अत्यंत कठीण आहे. शासनाने घोषित केलेला आर्थिक मदत हे केवळ तात्पुरता उपाय आहे. शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी तयार व्हावे लागणार आहे. दुष्काळाच्या परिस्थितीवरती मात करण्यासाठी शासन आणि शेतकरी यांना एकत्रित प्रयत्न करणे गरजेचे. अशा प्रकारे आपण पाहिलं आहोत कोणते तालुके आणि कोणते जिल्हे काय कशा प्रकारे हे आहे. तर हा आपण व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.